आज ना जेवण बनवायचा खरंच खूप कंटाळा आलेला. कधी कधी ना काही सुचतच नाही की रोज रोज बनवायचं तरी काय. आणि मग मोस्ट ऑफ the time असंही होतं की स्वतःच्याच हातचं खायचं ना खूप कंटाळा आलेला असतो. मग मला तरी आज आराम होता, कारण माझी जी रूममेट आहे ती मस्तपैकी गरमागरम असा खिचडी भात बनवत होती आणि मग त्याचबरोबर तिने थोडेसे पापडही फ्राय केले. नंतर मग माझं असं झालं की ती बिचारी एकटीच बनवते, मग आपणही काहीतरी बनवलं पाहिजे. नक्की काय बनवायचं हेच मला समजत नव्हतं.
पाहिजे. तो
त्यात मग आमचा जो चॉपिंग बोर्ड आहे तोही कोणीतरी तोडून टाकला. मग विचार केला की तोंडी लावायला बटाट्याचे काप करूया, पण बटाटे पण संपलेले.
लेला
मग नंतर मला आठवलं की आपल्याकडे बटाट्याचा जिगरी फ्रेंड कांदा तर अवेलेबल आहे ना. मग मी ठरवलं की बटाट्याचे काप नाहीये म्हणून काय झालं, आपण कांद्याचे काप बनवूया. आता मग कांद्याचे काप म्हणजेच इन शॉर्ट कांदा भजीच झाले ते. कधी काळी आणलेलं बेसन पीठ किचनमध्ये सापडलं. मग इकडचे तिकडचे सर्व मसाले त्या बेसनमध्ये टाकून ते कांदा भजी आम्ही तेलामध्ये फ्राय करून घेतली.
ले
त्यानंतर मग थोडंसं ते बेसन पीठ उरलं होतं, मग टाकून देण्याऐवजी आम्ही विचार केला की त्याची एक आपण बेसन पोळीच बनवूया. मग खिचडी भाताबरोबर ती देखील तोंडी लावायला आपल्याला होईल. मग छानपैकी खरपूस अशी भाजून एक साईडला बेसन पोळी बनवून घेतली.
ली
गरमागरम असा मसाला भात देखील रेडी झाला होता.
ता
मसाला भात, कांदा भजी, बेसन पोळी आणि सकाळची उरलेली बटाट्याची भाजी, मस्तपैकी एक मेनूच तयार झाला. त्याबरोबर फ्राय केलेले तांदळाचे पापड देखील होते. आम्हा दोघींनाही खूप कडकडून अशी भूक लागलेली, त्यामुळे जेवण झालं झाले आम्ही लगेचच जेवायला बसलो.
तेच.
चलो बाय.